कधी वाटतं का की आयुष्य संपलं आहे? संकट इतकी वाढली आहेत की पुढचं पाऊलच काढता येत नाही. अशा वेळी मन खचून जातं आणि वाटतं की आता काहीच उरणार नाही. पण मित्रांनो, लक्षात ठेवा, स्वामी समर्थ नेहमीच आपल्या सोबत असतात. ते स्पष्ट सांगतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, अशा प्रेरणादायी आणि भक्तिमय कथा ऐकण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब म्हणजे आमच्या या सेवेला नवी ताकद मिळेल. जीवनात प्रत्येकाला संघर्षाचा काळ येतो. कोणाचं आरोग्य ढासळतं, कोणाच्या घरी आर्थिक अडचणी येतात, तर कुणाच्या नात्यांमध्ये ताण निर्माण होतो. ही सगळी संकटं आपल्याला मोडण्यासाठी नसतात, तर आपल्या श्रद्धेची ताकद तपासण्यासाठी असतात. संकट म्हणजेच परीक्षा, परीक्षा म्हणजे श्रद्धेची ताकद आणि श्रद्धा म्हणजे शेवटी विजय. एक भक्त होता. त्याचं सर्व काही बिघडलं होतं. नोकरी गेली, घरात भांडणं सुरू झाली आणि तो पूर्ण निराश झाला. त्याला वाटलं की आता त्याचं आयुष्य संपलं. पण एक दिवस त्याने स्वामी समर्थांची पूजा केली आणि मनापासून प्रार्थना केली, स्वामी, मला मार्ग दाखवा. हळूहळू त्याचं आयुष्य बदलायला लागलं. त्याला नवी नोकरी मिळाली, घरात शांतता परत आली आणि त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य फुललं. कारण त्याने हार मानली नाही आणि श्रद्धा टिकवली. खरंतर जो हार मानत नाही त्याला स्वामी समर्थ कधीच हरवत नाही. स्वामी समर्थांची शिकवण आजही तितकीच खरी आहे. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्यामागे एक मोठा संदेश आहे. जेव्हा आपण मनाने खचतो तेव्हा आपल्याला एक दिव्य शक्ती साथ देते. ती शक्ती म्हणजे श्रद्धा, ती शक्ती म्हणजे विश्वास. भक्ताच्या श्रमाला स्वामीचं बळ मिळतं. म्हणूनच म्हणतात, श्रद्धा ठेवा, संकट तुमचं आयुष्य बदलतील. जे तुमच्यासाठी अशक्य आहे ते स्वामींसाठी सहज शक्य आहे. असं असताना अनेक भक्तांचे अनुभव आपल्याला प्रेरणा देऊन जातात. एका आईला आपल्या मुलाच्या आजाराबद्दल खूप काळजी होती. डॉक्टरांनी आशा सोडली होती. पण आईने स्वामींच्या चरणी डोकं ठेवलं आणि अखंड प्रार्थना केली. काही महिन्यात मुलगा बरा झाला. आज तो मुलगा शिक्षणात पुढे गेला आहे. एक शेतकरी होता. पिकं सतत नष्ट व्हायची. तो रात्रंदिवस मेहनत करत होता, पण उत्पन्न होत नव्हतं. त्याने स्वामींना विनंती केली. पुढच्या हंगामात त्याचं शेत बहरलं आणि गावातल्या लोकांना ही गोष्ट प्रेरणा देऊन गेली.
आणखी एक तरुण होता. त्याला नोकरी मिळत नव्हती. तो हार मानायच्या तयारीत होता. पण रोज स्वामी समर्थ हा जप करत तो प्रयत्न करत राहिला. काही महिन्यात त्याला चांगली नोकरी मिळाली. आज तो स्वतः म्हणतो, स्वामींवर विश्वास ठेवा, चमत्कार घडतोच. मित्रांनो, संकट टाळता येत नाही, पण श्रद्धा आणि मेहनत असली तर संकट आपल्याला मोडू शकत नाही. स्वामी समर्थांचा आशीर्वाद म्हणजे आशेचा दीप आहे. तो जिथे पेटतो तिथे अंधार जास्त काळ टिकत नाही. म्हणूनच आपल्या मनात कायम हीच भावना ठेवूया, श्रद्धा, मेहनत, स्वामींचा आशीर्वाद, यश. शेवटी लक्षात ठेवा, शरण आलेल्या भक्ताला स्वामी कधीच सोडत नाही. म्हणून हा संदेश फक्त स्वतःपुरता न ठेवता दुसऱ्यांपर्यंत पोहोचवा. कारण कदाचित तुमच्या शेअरमुळे कुणाचं मनोबल वाढेल, कुणाला आयुष्यात आशा मिळेल आणि तेव्हाच खरी भक्ती पूर्ण होईल. जर हा संदेश तुमच्या हृदयाला स्पर्शला असेल तर सबस्क्राईब करा, कारण तुमचा एक सबस्क्राईब म्हणजे आमच्यासाठी आशेचा किरण आणि आणखी भक्तांपर्यंत स्वामी समर्थांचा संदेश पोहोचवण्याची ताकद.